राजहंस संगमनेर तालुका सहकारी दूध संघातील कार्यालयासमोरील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या प्रांगणात परंपरेनुसार धार्मिक विधी व आरती करत चेअरमन रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. यावेळी रणजितसिंह देशमुख म्हणाले की, गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सण नाही, तर तो सामाजिक एकोपा वाढवणारे एक व्यासपीठ आहे. सार्वजनिक गणेश मंडळांनी विविध सामाजिक उपक्रम राबवून समाजाला एकत्र आणायला हवे. रक्तदान शिबिरे, आरोग्य तपासणी, गरजू लोकांना मदत असे विविध कार्यक्रम आयोजित करून या उत्सवाला एक वेगळी दिशा दिली पाहिजे, असे आवाहन केले. तर या उत्सवादरम्यान विविध प्रबोधनात्मक कार्यक्रम, व्याख्याने आणि कार्यशाळा आयोजित करून समाजाला सामाजिक दिशा मिळत असते. आजच्या डिजिटल युगात आपण तंत्रज्ञानाचा वापर करून गणेशोत्सवाला अधिक आकर्षक बनवू शकतो. ऑनलाईन दर्शन, सोशल मीडियावर उत्सवाचे अपडेट्स, डिजिटल आरत्या यांसारख्या गोष्टींमुळे जगातील कोणत्याही कोपऱ्यातून भक्तांना उत्सवात सहभागी होता येत असल्याचे चित्र दिसत असल्याचे देशमुख शेवटी म्हणाले. यावेळी वाय चेअरमन राजेंद्र चक्कोर, कार्यकारी संचालक डॉक्टर सुजित खिलारी, लक्ष्मणराव कुटे, रामनाथ रहाणे, विलासराव वरसे, भास्करराव शिनारे, संतोष मांडेकर, विलास कवडे, बबन कुऱ्हाडे, बादशाह वाळुंज, संजय पोकळे, विक्रम थोरात, विष्णू ढोले, तुकाराम दातीर, रवींद्र रोहम, सौ प्रतिभा जोंधळे, सौ मंदा नवले, भारत मुंगसे, प्रमोद पावसे आदीसह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.